क्रमांक सहा मधील उमेदवार राजू शेठ कीर आणि मेधाताई कुलकर्णी यांचा यांच्या प्रचाराचा शुभारंभ नवलाई पावणाई देवळा देवळातून आज मोठ्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. दोन हजार अकरा पासून शिल्पाताई सुर्वे या प्रभागाचं नेतृत्व करत आहेत. त्यामुळे त्यांच्या विजयामध्ये कुठल्याही प्रकारची ही न होता मोठ्या बहुसंख्य मताने त्या निवडून येणार आहेत. कारण त्यांचा या प्रभागाशी तसाच रत्नागिरी शहरातील सगळ्या नागरिकांशी चांगला कनेक्ट असल्यामुळे आणि त्याचप्रमाणे जे नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार आहेत राजू शेठ कीर हे भंडारी समाजाचे नेते म्हणून रत्नागिरीत त्यांची ओळख आहे आणि दोन प्रभाग क्रमांक सहा मधून हा सुशिक्षित प्रभाग असल्यामुळे नागरिकांच्या मनात कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु नसल्यामुळे मोठ्या मताधिक्याने दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून येणार आहेत याबद्दल माझ्या मनात कोणताही कुठल्याही प्रकारची शंका नाही. जेणेकरून आता जास्तीत जास्त कसं मताधिक्य या तिन्ही उमेदवारांना मिळेल यासाठी आम्ही सगळे शिवसेना आणि भाजपा युतीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या जोमाने कामाला लागून जे मताधिक्य कसं जास्तीत जास्त म्हणजे जेणेकरून जे रत्नागिरी शहरात सोळा प्रभाग आहेत त्याच्यात जास्तीत जास्त मताधिक्य कसे राहील यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे आणि ह्या प्रभाग क्रमांक सहामधील मी राजीव यशवंत कीर आणि मेधाताई कुलकर्णी असे प्रभाग सहा सहामधील उमेदवार आज या नवलाई देवीच्या अंगणात आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. मला या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी शिल्पाताई पटवर शिल्पाताई सुर्वे तसंच साळवी साहेब, पटवर्धन साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे नेते यांच्यामुळे प्राप्त झालेली आहे. भविष्यामध्ये मतदाना मतदारांच्या मताचा आदर करून त्यांचं काम केलं जाईल. प्रत्येक नागरिकाला आणि त्यांच्या इच्छा आणि त्यांच्या ज्या कामाची ही असेल त्याची पूर्तता वेळोवेळी केली जाईल आणि प्रत्येक वेळेला मतदारांच्या मताशी बांधील राहण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये महायुतीच्या दोन उमेदवार आणि मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अशा आमच्या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. प्रभाग क्रमांक सहा चं नेतृत्व मी गेले अकरा वर्ष करत आलेली आहे. दोन हजार अकरा सालापासून या प्रभागामध्ये मी काम केलेलं आहे.
आणि हा माझाच प्रभाग आहे. या प्रभागातील सर्व जे नागरिक आहेत हे इतके माझ्या कुटुंबातले झालेले आहेत की सगळ्यांशी अगदी घरोब्याचं नातं माझं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे माझ्या जरी मी आज नगराध्यक्ष पदासाठी पुढे आलेली असते तरी माझ्याबरोबर जे उभे असलेले माझे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे राजू कीर आणि मेधाताई कुलकर्णी, यांना सुद्धा हे लोक चांगल्या प्रकारे स्वीकारतील, कारण आमचं हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामधल्या सगळ्याच मंडळींना आमचे नागरिक चांगल्या प्रकारे स्वीकारतील. आणि जसा माझा विकासाचा अजेंडा आहे तसाच या सुद्धा मंडळींचा विकासाचा चांगला अजेंडा आहे. दोघंही चांगले सुशिक्षित आहेत आणि नक्कीच आमच्या नागरिकांचे ते सुद्धा मन जिंकतील याची ग्वाही मला आहे. आणि या प्रभागातील जे हे आहे जास्त मताधिक्य आहे हे प्रभाग क्रमांक सहा मधून आम्हाला तिघांनाही मिळणार आहे याची ग्वाही मला आहे. नक्कीच सगळेजणांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आम्ही सुद्धा तिघही जण या प्रभा प्रभागामधील सर्व नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत.